देगाव आदिवासी वाडी येथे चारिझेन फाउंडेशन आणि यशोधरा गोडबोले यांच्या वतीने दिवाळी फराळ वाटप, आनंद वाटा, समाज घडवा. समाजातील प्रत्येक घटकापर्यंत दिवाळीचा आनंद पोहोचवण्यासाठी आणि वाडीतील लोकांच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्यासाठी चारिझेन फाउंडेशन आणि सामाजिक कार्यकर्ते यशोधरा गोडबोले यांच्या वतीने देगाव आदिवासी वाडी येथे दिवाळी फराळ वाटप कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. या उपक्रमाचा उद्देश फक्त फराळ वाटणे नव्हे, तर समाजातील एकात्मता, प्रेम आणि स्नेहभाव वृद्धिंगत करणे हाच होता. वाडीतील सुमारे दीडशे कुटुंबांना फराळाच्या वाटपाद्वारे आनंदाचा गोडवा दिला गेला. महिलांनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी होऊन या कार्यक्रमाला खास सणासुदीचा रंग दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना चारिझेन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष कॅप्टन एन एस रंधावा म्हणाले, आपण एक समाजाशी देणं लागतो आणि समाजाला काहीतरी परत देणं हे आपलं कर्तव्य आहे. समाजातील प्रत्येक घटक सक्षम झाला तरच खरी दिवाळी उजळेल. यानंतर आपल्या मनोगतात यशोधरा गोडबोले, महाराष्ट्र प्रदेश सचिव, महिला मोर्चा यांनी सांगितले, वाडीचा विकास साधायचा असेल तर वाडीतील बचत गटातील महिलांना सक्षम करणं गरजेचं आहे. महिलांचे हात बळकट झाले की प्रत्येक कुटुंब आत्मनिर्भर बनेल आणि खऱ्या अर्थाने गावाचा विकास होईल. कार्यक्रमाच्या सांगतेवेळी श्री शंकर शिंदे सर, केंद्र प्रमुख यांनी वाडीतील लोकांच्या सामाजिक बांधिलकीबद्दल आपले विचार मांडले. त्यांनी सांगितले की आपल्या समाजाची ताकद ही एकजुटीत आहे. अशा उपक्रमांमुळे आपले नाते अधिक दृढ होते आणि आपण एकत्र प्रगतीकडे वाटचाल करतो. या कार्यक्रमात चारिझेन फाउंडेशनचे अध्यक्ष captain N S Randhawa, Yashodhara Godbole, Shankar Shinde sir, Satish Kale sir, Ganesh फरसाणचे मालक शिवसुंदर तेवर, संजय गोडबोले, रेखा गोडबोले, विलास आठवले, सचिन वाघ, कमलेश विश्वकर्मा, किशोर झेमसे, यश गोडबोले आदी मान्यवरांची उपस्थिती होती. वाडीतील लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांनी आनंदाने फराळाचा आस्वाद घेतला. एकमेकांना शुभेच्छा देत समाजातील एकात्मतेचा सुंदर संदेश देत कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या दिवाळी उपक्रमाच्या माध्यमातून चारिझेन फाउंडेशनने पुन्हा एकदा दाखवून दिले की आनंद फक्त साजरा करण्याचा नसतो, तो वाटण्याचा देखील असतो.
ही दिवाळी तुमच्यासोबत साजरी करायची आहे, मुलांसोबत साजरी करायची आहे आणि तुमच्या सगळ्यांसोबत जेव्हा आम्ही इथपर्यंत पोहोचलोय तर त्याचं काहीतरी औचित्य लागते की नाही? तुमच्या घरी जर मी सहज आलो आणि म्हटलं जेवायला वाढा.